नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इट इजची वाक्य पाहणार आहोत. तत्पूर्वी इट या प्रोनाऊन्सविषयी आपण माहिती पाहूयात. इट हे एकवचनी प्रोनाऊन्स आहे. इट हे लहान मुलाबद्दल, वस्तूबद्दल, प्राण्यांबद्दल बोलत असताना वापरले जाते. इटचा अर्थ तो, ती, ते. तर बालमित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल, इटचा अर्थ तो कधी वापरायचा, ती कधी वापरायचा आणि ते कधी वापरायचं. तर पहा, इटच्या स इट हे कोणत्या शब्दाशी संबंधित आलेलं आहे त्या शब्दांच्या लिंगावरून इटचा अर्थ ठरला जातो. तो शब्द जर पुल्लिंगी असेल तर इटचा अर्थ तो, तो शब्द जर स्त्रीलिंगी असेल तर इटचा अर्थ ती, तो शब्द नपुसकलिंगी असेल तर इटचा अर्थ ते. तर पहा, आपण उदाहरणाद्वारे हे समजावून घेऊयात. It is a new shirt. तर बालमित्रांनो, या इंग्रजी वाक्यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ लिहिण्यापूर्वी इटचा नेमका अर्थ कोणता लिहायचा, तो, ती, ते, हे प्रथम तुम्हाला ठरवावं लागेल. त्यासाठी अ न्यू शर्ट म्हणजे शर्टविषयी इट हा शब्द आलेला आहे. मग शर्ट आपण काय म्हणतो, तो शर्ट, तो शर्ट म्हणून इटचा अर्थ तो असा या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागेल. इटचा अर्थ तो, इजचा अर्थ आहे, अचा अर्थ एक, न्यूचा अर्थ नवीन, शर्टचा अर्थ शर्ट. ओके, मग याचं मराठी भाषांतर किंवा मराठी वाचन होईल, तो एक नवीन शर्ट आहे. पुढे, It is a black sheep. A black sheep, sheep म्हणजेच मेंढी. आता आपण मेंढी पूर्वी कोणतं सर्वनाम वापरतो, ती मेंढी. म्हणजेच या वाक्यात आपल्याला इटचा अर्थ घ्यावा लागेल ती. त्यासाठी इटचा अर्थ घ्या ती, इज आहे, अ एक, ब्लॅक काळी, शीप मेंढी. तर या पूर्ण वाक्याचं भाषांतर किंवा अर्थ होईल, ती एक काळी मेंढी आहे. ओके, आता पुढील वाक्य पहा. It is a cute baby. आता बेबी म्हणजेच बाळ, ते बाळ असं आपण म्हणतो. त्यासाठी इटचा अर्थ ते घ्यावं लागेल.
It ते, इज आहे, अ एक, क्यूट गोंडस, बेबी बाळ. ते एक गोंडस बाळ आहे. तर बालमित्रांनो, पुनश्च एकदा मी तुम्हाला आठवण करून देते, एखाद्या लहान मुलाबद्दल, वस्तूबद्दल, प्राण्यांबद्दल बोलताना इट वापरायचं आहे. वरील तिन्ही वाक्यामध्ये पहा, शर्ट ही एखादी वस्तू आहे म्हणून तिथं इट वापरलेलं आहे. शीप हे प्राणी आहे, त्यासाठी इट वापरलेलं आहे आणि बेबी हे लहान मूल आहे, त्यासाठी इट वापरलेलं आहे. ओके, आता पुढील वाक्य पहा. It is a round soap. तो एक गोल साबण आहे, कारण आपण तो साबण असं म्हणतो. ओके, पुढील वाक्य पहा. It is a long rope. Rope म्हणजे दोरी, ती दोरी म्हणतो म्हणून इटच्या ऐवजी आपण ती घेऊया. ती एक लांब दोरी आहे. पुढे पहा. It is a fresh fruit. Fruit म्हणजे फळ, ते फळ असं म्हणतो म्हणून इटचा अर्थ ते घ्या. ते एक ताजे फळ आहे. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला तीन वाक्य देत आहे. ही तीन वाक्य पहा, अभ्यासा. इटचा तो, ती, ते पैकी कोणते सर्वनाम अर्थ वापरायचा ते ठरवा आणि याची उत्तरं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. वाक्य आहेत: It is a small chair, it is old table, it is a black calf. Okay, thank you.